नमस्कार, मी राज गोविंद जाधव, कोथरूड विधानसभा काँग्रेस कमिटी. आज जर तुम्ही पाहिलं की पुणेरी पाट्या हे सगळीकडे प्रसिद्ध आहेत, पण महानगरपालिकेने आता एक पाटी लावलेली आहे की हा रस्ता दिवसातून दोन वेळा साफ केला जातो. मग शहरातले उर्वरित रस्ते हे तुम्ही वाऱ्यावर सोडलेले आहेत का? जर तुम्ही पुणे शहरामध्ये पाहिलं तर सगळीकडे कचऱ्याचे ढिगारे पडलेले आहेत आणि ते कचऱ्याचे ढिगारे एक एक आठवडाभर तिथेच पडलेले आहेत. हा आता एरिया जो आहे तो करिश्मा चौक आहे. करिश्मा चौकामध्ये जर आपण थांबलोय आणि करिश्मा चौकामध्ये यांनी हा बोर्ड लावलेला आहे की हा रस्ता दिवसातून दोनदा साफ केला जातो. याच रस्त्यापासून आपण आतमध्ये गेलो तर कचऱ्याचे ढिगारे पडलेले आहेत. त्याचबरोबर पुणे शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी ढीगचे ढीग लागलेले आहेत आणि महानगरपालिका त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तर महानगरपालिकेला त्यांची इच्छुक दाखवण्यासाठी आम्ही हा उपक्रम लॉन्च करतोय. ज्या ज्या ठिकाणी रस्त्यांवर कचऱ्यांचे ढिगारे पडलेले आहेत तिथे तिथे जाऊन आम्ही महानगरपालिकेला जे दिसत नाहीये ते दाखवण्याचा प्रयत्न या उपक्रमाच्या मार्फत आपण करणार आहोत. संपूर्ण पुणे शहरामध्ये जागोजागी कचऱ्याचे ढिगारे लागलेले आहेत. पुणे शहराला हे कचऱ्याचं हब बनवण्याचं काम हे महानगरपालिका करतंय का महानगरपालिकेकडं कचरा उचलण्यासाठी वेळ नाहीये हे कळत नाहीये. आज तुम्ही बघता की स्वच्छ सर्वेक्षण म्हणून जागोजागी भिंत्या रंगवलेल्या आहेत, पण त्या भिंत्यांच्याच बाजूला तुम्ही बघू शकता की कचऱ्यांचे ढिगारे पडलेले आहेत. आणि फक्त विषय हा कोथरूडपुरती मर्यादित नाहीये, वारजेपुरती नाहीये, कर्वेनगरपुरती नाहीये, तर संपूर्ण पुणे शहरामध्ये कचरा जागोजागी पडलेला आहे. पुणे महानगरपालिका तो कचरा का उचलत नाहीये? ते कचरा शो म्हणून ठेवलाय का त्यांनी? एका ठिकाणी श्रीमंतांच्या ठिकाणी बोर्ड लावायचा की हा रस्ता दिवसातून दोनदा साफ केला जातो, त्याचबरोबर मध्यमवर्गीय आणि गरीब लोकांच्या इथे कचरा एकदा पण साफ करत नाहीत, कधीतरी पण साफ करत नाहीत. मग हा भेदभाव का करते पुणे महानगरपालिका? पुणे महानगरपालिकेला फक्त काय श्रीमंतच टॅक्स देतात का? मध्यमवर्गीय टॅक्स देत नाही का? आमची मूलभूत सुविधा तुम्ही आम्हाला पुरवत का नाही? आणि जर तुम्ही हे लवकरात लवकर हे कचरे उचलले नाहीत तर हे तुमच्या दारामध्ये आम्ही येऊन टाकू.